ऐन पावसाळा सुरू झालेला असताना ठाणे रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक 5 वरचे पत्रेच चक्क गायब झाले आहेत आणि हे पत्रे गायब झाल्यामुळे या ठिकाणी प्रवाशांना अक्षरशः पावसाच्या कालावधीमध्ये भिजत भिजत जावं लागत आहे. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने या संदर्भात रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही रेल्वे प्रशासनाकडून आत्तापर्यंत हे काम पूर्ण झालेलं नाही. या संदर्भात आज मनसे ठाणे अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. बरोबर याच ठिकाणी महिलांचा डबा येतो आणि अशा वेळेस जर पाऊस सुरू असेल तर महिला छत्र्या देखील उघडू शकत नाहीत, कारण छत्री उघडली तर इतर नागरिक भिजण्याचा यामुळे संभव असतो. त्यामुळे प्रवाशांमध्येच भांडणं लागतात. या संदर्भात रेल्वे प्रशासनाने अद्यापर्यंत कारवाई का केली नाही? या ठिकाणचे पत्रे पावसाळा सुरू झाला तरी अद्यापर्यंत का लागले नाही, अशा प्रकारचा सवाल या निमित्ताने ठाणे मनसे अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांनी केला आहे. 4 दिवसात हे पत्रे लागले नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन करू, असा इशारा देखील यावेळेस श्री अविनाश जाधव यांनी दिला आहे.
2 दिवसापूर्वी माझ्या फेसबुकला एका महिलेने कमेंट केली होती की प्रचंड पाऊस आहे आणि प्लॅटफॉर्म नंबर 5ला ज्या वेळेला ट्रेन पकडतो किंवा ट्रेनमधनं उतरतो त्या वेळेला वरती शेडच नाहीये आणि त्यामुळे महिलांना भिजत घरी जावं लागतं, भिजावं लागतं. ट्रेन छत्री उघडू शकत नाही कारण प्रचंड गर्दी असते आणि छत्री उघडली तर भांडणं होतात. सो म्हणून आम्ही काल पाहणी दौरा केला तर आम्हाला हे निदर्शनात आलं. आज तुम्हाला यासाठीच बोलवलंय की जर पावसाळा समोर आलेला आहे, पाऊस सुरू झालेला आहे आणि जर ठाण्यातल्या ठाणा स्टेशनचा महत्वाचं स्टेशन आहे, तिथे जवळजवळ तुम्ही जर बघाल तर जवळजवळ 300-400 मीटर इकडे आणि इकडे कुठल्याही प्रकारची शेड नाही. 5 नंबर स्टेशन प्लॅटफॉर्म हा अतिशय महत्वाचा प्लॅटफॉर्म आहे आणि त्या प्लॅटफॉर्मवर अनेक महत्वाच्या ट्रेन थांबतात आणि अशा ठिकाणी जर ही परिस्थिती असेल तर मला असं वाटतं की हे दुर्भाग्यपूर्ण आहे. अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. याचीच परिस्थिती नाहीये, तुम्ही प्लॅटफॉर्म नंबर 1 ला जा, 2 ला जा, वरचे सगळे पत्रे तुटलेले आहेत आणि पाणी धबाधबा पाणी खाली गळतंय, लोक भिजतायत, पण ना इलाजाने कोणाकडे जाऊन तक्रार करावी हीच लोकांना माहित नाहीये. अनेक लोकांनी प्रशासनाकडे तक्रार केली परंतु त्याचे कुठल्याही प्रकारचा रिझल्ट आलेला नाही. तुम्ही जर इथनं पुढे गेलात तर एका ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे की 2 पत्रे एका तारेने बांधलेत. उद्या जर मोठं वादळ आलं आणि ते जर पत्रे उडून गेले तर मला असं वाटतं की खूप मोठा अपघात ठाणा स्टेशनला होऊ शकतो. एखाद्या चालू ट्रेनवर ते पत्रे गेले तर तुम्ही काय करणार आहात? स्टेशन म्हणजे ह्याला तर हेरिटेजचा दर्जा दिला पाहिजे तुम्ही लोकांनी. हेरिटेजचा दरवाजा उत्तमातला उत्तम, जगभरातून लोक हे स्टेशन पाहायला यावं असं स्टेशन बनावं.
आता आम्हीच थकलो, ठाणेकर म्हणूनच थकलेलो आहे. स्टेशनला यायला भीती वाटते. कसलं जगभरातल्या लोकांसाठी तुम्ही एक उदाहरण निर्माण करणार आहे त्या सगळ्या गोष्टीचं? 4 दिवसांनी आम्ही बघू काय करायचं.
2 वर्षापूर्वी ह्याचं एक्सटेन्शन झालेलं होतं. 2 वर्ष झाली, अजून पत्रे नाही.
मी पुन्हा तेच सांगतो की झोपलेलं प्रशासन आहे आणि त्या प्रशासनाला धडा शिकवायची वेळ आलेली आहे. 4 दिवसात, मी तेच सांगतो, 4 दिवसात जर झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे अधिकारी जिथे बसतात त्याच्यावरचं छप्पल काढून घेऊन जाते.